ज्योतिषशास्त्रानुसार नऊ ग्रहांमध्ये शनीला विशेष असे स्थान आहे, कारण शनी हा न्याय आणि कर्माचा दाता म्हणून ओळखला जाणारा महत्त्वाचा ग्रह आहे. शनी हा प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. शनी हा ग्रह सर्वात संथ गतीने चालणारा ग्रह आहे आणि शनी हा ग्रह एका राशीमध्ये सुमारे अडीच वर्ष राहतो. शनीच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवनात मोठे आणि चांगले बदल दिसून येतात. प्रत्येक राशीसाठी शनीची स्थिती ही खूपच महत्त्वाची असते. आता येत्या फेब्रुवारी महिन्यात शनीचा उदय होणार आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये शनीचा उदय होईल, त्यामुळे काही राशींना सुख, समृद्धी आणि अपार धन मिळण्याची शक्यता राहील. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या उदयामुळे मेष राशीच्या लोकांचे सुखाचे दिवस सुरू होऊ शकतात. या राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायामध्ये प्रचंड लाभ होऊ शकतील. शनीच्या कृपेने तुम्हाला विविध समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. या काळामध्ये बेरोजगारांना नवीन नोकरी मिळू शकते आणि त्यांनी भागीदारीत केलेल्या व्यवसायातून भरपूर यश आणि नफा मिळू शकतो. त्याचप्रमाणे मेष राशीच्या लोकांना अनपेक्षितपणे पैसे मिळू शकतील. अविवाहित असणाऱ्या लोकांना लग्नासाठी चांगले प्रस्ताव येऊ शकतील. शिवाय या काळात शनी तुम्हाला सन्मान आणि प्रतिष्ठा प्राप्त करून देईल. सिंह राशीच्या लोकांसाठी देखील शनीची स्थिती अत्यंत लाभदायक ठरेल. तुम्हाला मुलांकडून चांगल्या बातम्या मिळू शकतील. आर्थिक बाबीमध्ये तुम्हाला उत्तम फायदे मिळतील. नोकरी बदलण्याचा विचार करत असतील त्यांना या काळामध्ये चांगल्या नोकरी मिळू शकतील. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीतूनही चांगले लाभ मिळू शकतील. मालमत्तेसंदर्भात आणखी आनंदाच्या बातम्या मिळतील. जुन्या गुंतवणुकीतून मोठ्या प्रमाणात धनलाभ होऊ शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या उदयामुळे कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात सुद्धा चांगले सकारात्मक बदल होऊ शकतील. तुमच्या सर्व इच्छा शनीच्या कृपेने पूर्ण होऊ शकतील. नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला चांगले यश मिळू शकेल. बऱ्याच दिवसापासून अडकलेले पैसे या काळात तुम्हाला परत मिळतील. उत्पन्नाचे नवे मार्ग तुम्हाला मिळतील. सुखसुविधांमध्ये चांगली वाढ होईल. या काळात तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. शिवाय शनीच्या कृपेने कुंभ राशीच्या लोकांचा समाजामध्ये मान सन्मान निश्चितपणे वाढीस.